मला माहीतच नव्हतं आजची रेसिपी ही तुम्हाला माहीत नाही म्हणून. ताटामध्ये पाणी टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि कट केलेले पापड अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजत ठेवले. तर मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भरपूर लसण टाकला, हिरवी मिरची टाकली, जिरं टाकलं, सोप टाकली, कोथिंबिरी टाकली, हिरवे वाटाणे टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं. मिक्सरमधून अधरवधर फिरवून घेतलं. तोपर्यंत पापडाचे तुकडेही भिजले. एक एक पापडाचा तुकडा उचलला आणि अशा पद्धतीने एकावर एक ठेवला. त्यावर सारण ठेवलं आणि त्याची घडी ही पाडून घ्यायची आहे. आता वरच्या बाजूला थोडंसं कॉर्नफ्लॉवरची लरी लावून घेतली आणि अशा पद्धतीने घडी टाकून घेतली. आता हे सर्व केल्यानंतर 5-10 मिनटं किंवा अर्धा ताससुद्धा तुम्ही असंच ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला खायचं आहे ना तेव्हा तुम्ही छान हे तळून घ्यायचं आहे. आता तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, उलटपुलट करून मस्त असं तळून घ्यायचं. एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे हे समोसे बनवून तयार होते, चवीलाही भारी लागते. पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा. तोंडात टाकताच विरघळणारी लहानपणची सगळ्यांच्या आवडीची रेसिपी मला बनवायला मात्र खूप भारी वाटते. अर्धा कप साखरेमध्ये अर्धा कप गूळ, अर्धा कप पाणी टाकलं आणि होऊ दिलं. जोपर्यंत पाण्यात टाकल्यानंतर त्याची गोळी तयार होत नाही, कडक असा आवाज होत नाही तोपर्यंत होऊ द्यायचं. झाल्यानंतर तूप लावलेल्या ताटात टाकलं आणि सराट्याने अशा पद्धतीने त्याला करून घ्यायचं. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून घ्यायचं, हातावर हा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला ओढत राहायचं आहे. जोपर्यंत त्याचा पांढरा कलर येत नाही आणि ओढताना ताण जाणवत नाही तोपर्यंत त्याला ओढत राहायचं आहे. हे पहा, छान असा त्याला कलर आलेला आहे आणि ओढताना थोडा ताणसुद्धा जाणवत आहे. झाल्यानंतर त्याला दोरीसारखं मी करून घेतलं. छान लांब पट्टी करून घ्यायची आणि थोडं थंड झाल्यानंतर कैचीने कट करून घ्यायचं. आता खूपच मस्त चॉकलेटसारखी त्याला डिझाईन आलेली आहे. आता गरम तिळामध्ये टाकून उलटपुलट करायचं. गॅस बंद केलेला आहे. तिळाची मस्त त्याला कोटिंग झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर तोंडात टाकताच विरघळणारी घरच्या घरी ही रेवडी बनवून तयार झाली. झाली की नाही लहानपणची आठवण? सगळ्यांनाच ही रेसिपी खूपच आवडते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा. मला माहीत आहे ही रेसिपी तुम्हाला भारी आवडणार आहे. त्यासाठी एका तासापूर्वी सोल मुंगाची डाळ भिजत घातली, त्यामध्ये लसण, लाल मिरच्याचे तुकडे टाकले आणि एकदम बारीक असं फिरून घेतलं. तुपामध्ये मेथी परतून घ्यायची, म्हणजे मेथीचा कडवटपणा कमी होईल, खमंगपणा वाढेल. चवीनुसार मीठ, हळद, ओवा टाकायचा, मिक्स करायचं. आता त्यामध्ये बसेल एवढं गव्हाचं पीठ टाकायचं आणि पीठ चुरून घ्यायचं. पीठ चुरताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम घट्टसर पीठ चुरायचं. त्यानंतर त्याचे पेढे बनवून घ्यायचे आणि पुऱ्या हे लाटून घ्यायच्या, जास्त जाडी नाही जास्त पातळी नाही अशा पद्धतीने. आणि तेलामध्ये मस्त अशा हे पुऱ्या छान अशा फुलतेता. हे पहा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. उलट पुलट करून मस्त लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आता एका ताईनं मला कमेंट्स केली होती की प्रवासात नेण्यासाठी 2-4 दिवस टिकणारी रेसिपी सांगा. तर हे पुऱ्या खरंच 2-4 दिवस खूप छान टिकतेता आणि तशाच खुसखुशीतसुद्धा राहतेता आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पुऱ्या आवडतेत सुद्धा. हे पहा, एकदम खुसखुशीत अशी ही पुरी झालेली आहे.
पण माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. मला आज भाजीपोळी खायची नव्हती तर मस्त गरमागरम खिचडी खायची होती. आता तुम्ही खिचडी म्हणा, मसाले भात म्हणा किंवा पुलाव म्हणा, काहीही म्हणा, पण चवीला नंबर 1 लागते. तुपामध्ये आणि तेलामध्ये खडे मसाले परतून घ्यायचे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, लाल मिरच्या, कढीपत्ता, वाटलेलं भरपूर लसण अद्रक परतून घ्यायचं. परतल्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट छान परतून घ्यायचा. त्यानंतर 4 टमाट्याची प्युरी करून टाकली. छान असं मिक्स करायचं. बारीक चिरलेली मेथी टाकायची, हिरवे वाटाणे टाकायचे, मिक्स करायचं. नंतर धुतलेले तांदूळ टाकायचे. आता 2 कप तांदूळ होते तर 3 कप या ठिकाणी पाणी टाकलं. वरून खडे मसाल्याची पावडर करून टाकली. जरी घरी बनवला ना तर शेजाऱ्या पाजाऱ्यांना वास येईल इतकी मस्त अशी खिचडी होते. झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं. आपण म्हणतो ना एखाद्या वेळेस आज काय बनवलं तर खिचडी बनवली. खिचडी काय झटपट होते, पण खिचडीला बनवायला सुद्धा खूप वेळ लागते आणि तेवढाच तामझाम करावा लागतो. आजची खिचडी खरंच मस्त झालेली आहे. तुम्हाला कशी
वाटली कमेंट्स करा.